प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
महिला अपक्ष उमेदवार श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी भल्या पहाटे नागरिकांशी साधला संवाद, अडचणी सोडवण्याची दिली ग्वाही, स्टॉलवर रंगली चायपेय चर्चा. सांगली विधानसभा मतदारसंघाच्या अपक्ष महिला उमेदवार श्रीमती जयश्रीताई मदन पाटील यांनी शहरातील विविध भागात पहाटेच्या सुमारास मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या, प्रश्न जाणून घेत विविध विषयांवर चर्चा केली. नागरिकांशी साधलेल्या संपर्क मोहिमेला जोरदार प्रतिसाद मिळाला असून जयश्री वहिनींना विजयासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सांगली शहरासह विकासाबाबत मतदारसंघाच्या कल्पनाही त्यांनी जाणून घेतल्या, तसेच लोकांच्या असलेल्या अपेक्षाही त्यांनी समजून घेतल्या. मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्यासमोर समस्यांचा पाढाच वाचला. तत्कालीन सांगली जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या विष्णुअण्णा मदन भाऊ यांच्या काळात जे काम झालेले आहे त्या व्यतिरिक्त विद्यमान आमदारांनी एक रुपयाचाही निधी दिलेला नाही असे नागरिकांनी सांगितले. त्यानंतर जयश्रीताईंनी छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर असलेल्या चहा नाश्ता सेंटरवर असलेल्या नागरिकांशी त्यांनी संपर्क साधत मनमुराद गप्पा मारून आपणास पाठिंबा देण्याची विनंती केली. यावेळी सिकंदर जमादार सर, अजित सूर्यवंशी, विशाल पडोळकर, केतन आवटी, जयराज बर्गे, उत्तम साखळकर उपस्थित होते.